Good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण न्यू ब्लॉग सोबत सुरू केलेला आहे आणि आज आपण आत्याकडे आहे आणि डायरेक्ट ब्लॉग वगैरे चालू केलं आपण आत्याकडेच. आणि तर आज आहे आपल्या अन्वी बाईचा जावल आणि म्हणजे केस वगैरे काढायचे, तिचं एक वर्ष वगैरे कंप्लीट झालं आहे. आता सर्वजण आता इथेच चालले आहेत खरवली देवी इथे तिथे. आता सर्वजण रेडी होत आहेत, म्हणजे रेडी होऊन गेल्यात. आता हर्ष फक्त आहे, तर हर्षाने मी चाललो आहे, दोघं जणच बाकी आहे घरात. आता लॉक वगैरे करून आपल्याला निघावं लागेल. नाश्ता वगैरे सर्व काही झाले आणि तयारी पण आपली सर्व काही झालेली आहे. आता हर्ष वगैरे येईल, तो गा गेले थोडंसं काम आहे म्हणून. आता चला या पटापट जातो, कारण की लॉक वगैरे करून जायचं आहे आपल्याला, नाहीतर तिथं प्रोग्राम चालू झाला तर आपलंच वापस आपला ब्लॉग पण राहील, सर्व काही राहील, म्हणून पटापट जातो वगैरे. आणि आजचा ब्लॉग मस्त की सुरुवात करूया आपण एकदम मस्त. आणि पहिली गोष्ट, माझे दोन ब्लॉग्स बाकी आहेत कोकणातले, मालवणचे, गोव्याचे वगैरे, तर ते दोन ब्लॉग्स या ब्लॉगच्या नंतर टाकेन, कारण की हा मेन पहिला टाकतो, नंतर ते दोन टाकेन. कसं ते जरा म्हणजे हाफ ऑफ एक आठवड्यातनं टाकतो. तर हा ब्लॉग आपण मस्त की टाकूया लगेच उद्या. आणि त्या आता हर्ष पण एकदम झकास रेडी झालं आहे, एकदम गॉगल वगैरे लावून. चला आता मग मी पण रेडी वगैरे होतो, शूज वगैरे घालून, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट तिकडेच, कारण की आता गाडीवर तर ब्लॉग नाही शूट करू शकत, म्हणून आता चला या डायरेक्ट भेटूया तुम्हाला डायरेक्ट तिकडेच. काय आता आपण आलेलो आहोत खरवली देवीच्या इथे. आता चालत चालत आपल्या वरती जायचं आहे, बाकीचे सर्वजण वरती गेल्यात आणि आपण आता इथे गाडी वगैरे पार्क केली या साईडला. असं काय आहे, नशीब झाडं वगैरे येत नाही तर उन्हात जाम बेकार सीन झाला असता. आता चला चालत चालत जाऊया मस्त. आता मी आणि हर्षू आहे. आता किती पायऱ्या आहेत बघायला लागतील, नाही कारण की आता आम्ही गाडी अर्धी आणले वरती आणि अर्ध्या पायऱ्या चढतोय. आता चला जातो वरती, तुम्हाला भेटतो डायरेक्ट वरती गेल्यावर, म्हणजे देवाच्या इथे, म्हणजे देवीच्या इथे जा गेल्यावर भेटतो. चला या. हर्षूची हालत खराब झाली, हा व्हिडिओ काढायला लागला तर एकदम स्थिर चालायला लागला. आता एवढेच पायऱ्या बाकी आहेत, चला पहिला पोचतो, कारण की बोलता बोलता दम लागतो. गाईस फायनली पोचलोय, खूप दमलोय. आणि आता इथे खरोली आईचं बघू शकता मंदिर. आता इकडनं चालत चालत जायचं आपल्याला, चला जाऊ. आणि आपल्या आता छोटी किरण दिदी आणि आता सवी पण येतात आतमध्ये. चला जातो आतमध्ये दर्शन वगैरे घ्यायला आईचं. चल आता इथे दर्शन वगैरे घेतात. आत्या आता आतमध्ये गेले. काय आता आरती वगैरे चालू झाली आहे सकाळची. चला आता आरती वगैरे करून घेऊ.
माता की जय, इंद्रानाई माता की जय, इंद्रदेवी आई माता की जय, यल्लम्मा देवी माता की जय.
बाया कोकणात आल्या गेल्या खरवली नगराला. बाया कोकणात आल्या गेल्या खरवली नगराला. न खरवली आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या सजनी सजनी माऊल्या.
छोटीला रास ताण लागले, प्यासी झाली ती. पिलं ना पाणी, पाण्यामुळे भांडणं झाले दोघीची.
हे ना असं काही ना. मागे
बाकी सगळ्यांना गेली खाल्या, खाली गेले सगळे का.
जतीन मागे गेल्या वेळेस आठवत, जतीन गेल्या वेळेस आ जेला
हा बोल बघ गेल.
तू खराच
नारळ ठेवला इथंच. आता खाली जेवण वगैरे बनवायला घेतले मामा सगळे.
जतीन गेल्या वेळेस आठवत का?
अजून त्यावेळी आलीच नाही, जिची कैसा काढायची आहेत बाकीची आलीच ना अजून.
जतीन गेल्या वेळेस पाण्याच्या भांड्यात डायरेक्ट फेकली.
कोणी छोटीनीच ना.
त्यालाच फोन सांगू का सांगू?
चल आता इथं नार काहीतरी नारळ रोल्यानं वाटतं इथंच वरती.
तिरापणीला नारळ लगेच लागतील वर.
तिरपणीला लागलच ना नारळ.
लगेच लागेल का वर? नंतर जमतील का खाली येतात? हा नंतर.
आता आपण नारळ वगैरे फोडायला आलोय. आता आईला दाखवायचं आहे प्रसाद वगैरे, तर नारळ वगैरे फोडून घेऊ. जाऊ दे असतात फोडू फोडूला बोलतात.
गाई झाले तेवढे नुसती फोनवरच बोलतो.
आ, आ, चालेल जे.
बस झालं आपल्या नारळ बिरळ फोडायचा.
हा हा चालेल, चल जय सद्गुरू. हा
तेच फोडूया लगेच.
खाली बस, खाली बस आज.
हळद बिलत ना हरवली आई की
की जय.
जय.
एक टाक्यान भरला ते जरासं पाणी तू.
पाणी दे मी.
गाय. आता आम्ही वरती वगैरे बसलोय जरा मंदिराच्या. आता इथे मंदिर आहे आणि इथे आता छोटी छोटीची केस वगैरे काढायला घेतलेत. आपले नाही म्हणजे दुसरे पण आहेत ना इथे, तर बरेच जण छोटे पोरांचे केस वगैरे काढायला आलेत. आता खूपच येतात इथे. तर आपली बाय पण येणार आहे, आपली म्हणजे भांजी. आता छोटी वगैरे आम्ही बसलो इथे. किरण दीदी खाली गेले, आता त्यावेळी वरती येतील. आता दीदी सगळी पण आलेत.
गाई जाम भारी
काय
व्ह्यू जाम भारी आहे इथं वरती.
जाम भारी आहे. मग काय ॲड्रेस सांग कुठे यायचा?
खरवली मंदिर सगळ्यांनाच माहिती आहे.
आता जी नवीन आहे त्यांना कसा माहीत पडेल?
शिलपाटाच्या थोडासा पुढं.
शिलपाट्याची थोडं पुरं. आता चला थोडा वेळ बसतो इथे, बघू पहिले. बिचारी रडते छोटीशी, तिची केस वगैरे काढायला घेतलेत ना. मगाशी खूप हसत हसत आलेली, पण आता बिचारी रडते. आता आपण थोडा वेळ वरती बसले, आपली पण छोटी अशीच रडणार आहे थोड्या वेळात. रडल रडल का आपली बाय?
ती केस हातच ना लावून देत.
हा
केस हातच ना लावून देत.
आता तर करा नाही म्हणजे आता अली वाटते यावी.
तिला केस आवडतात
नाही ना, नाही नाही, बिचारी रडतं जाम.
नाही ना. तिला कोणी तिला दुसरं
गाईच बाय आलेली आहे छोटी आपली. बाय कुठे चालले तू? कुठे चालले?
नाचा नाचा बाबू, नाचा का?
ओळखला नाही ना? ओळखला?
चिकी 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 चला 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 चला.
हा मला वाटलं तू आले नाचत.
डिंकी चिकी डिंकी चिकी.
नाच नाच, चल चल नाच नाच.
नाच नाच नाच. ए पाच तिचा तिला इथं उशी उभी कर ना, पाचचा घे.
अन्वीची जावल बघू
अरे उभी कर.
बघू. अरे बारा वाजता बोलवले, ती पण आली. चल अरे नीट उभी का.
समोर बघ, समोर बघ.
झिरो पॉईंट फाय मध्ये का?
थांब थांब, कर कर. मम्मी सरक ना ना. हा चल चल, हा चल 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 बच्चा.
काय इकडे
बसला थांब ना, पहिले डोक्यात काढू दे. तिला तिथं उभी, तिला तिथं बसू खुर्चीवर. जतीन फोटो काढे.
कोण कोण
नको जाऊ, नको जाऊ जरा ना. ए बच्चे इथं बस, बच्चे इथं बस बस. फोन फोन. ये बघ अन्वी, ये बघ अन्वी. मी तोता मी तोता. नको जाऊ, नको जाऊ. ए फोटो काढ तुझा. असं चला काढा, असं काढा, मी अशी काढा.
गाईज आपले भाची आता तुझी केस चालली, केस चालली तुझी केस अशी तू चकोटी होणार.
हे फोटो काढ. थांब जतीन काढील ना.
हो तू चकोटी होणार, चकोटी होणार तू, चकोटी.
मारू याला, मारू याला, मारू. मस्ती करतो ना. नाही होणार, नाही होणार. ए बघ बच्चा
इथे बघ. आता इथं नैवेद्य वगैरे दाखवायचे आहेत आईला, खरवल्या आईला. आता इथे भुज्याचे लाडू, हे भुज्याचे तर बोलतात ना याला. आता या भुज्याचे लाडू आहेत, अं, दही भात आणि साखर आहे. आता इकडे दाखवायचं आपल्याला खरवले आईला.
इथं माझं
आता चला या.
शिळगावाच्या त्या डोंगरा खडवली आईची ओटी भरा. शिळगावाच्या त्या डोंगरा खडवली आईची ओटी भरा. एका वर्षानं आईची एकदाच पालखी, माझ्या आईला पोटभर खाऊ द्या पोळी. दह्याची वाटी द्या गशिरा, खडवली आईची ओटी भरा. दह्याची वाटी द्या गशिरा, खडवली आईची ओटी भरा.
बिचारीला रडवता ना तुम्ही, काय आहे का नाही बघू. तू तू रडायचा ना असा. नाही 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 नाही, रडायचा नाही.
ए बघ, ए बघ, मी आहो, ए बघ, मी
चले चल चल, रडायला चल. ती तुझ्यावर फोटो ना काढायचा तिला, चल फोटो ना काढायचा तिला, चल.
बाबा हसो ना दिशा. बच्चा, ए बघ, ए बघ, ए बघ.
नाच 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 <laughs> नाच.
ये नाचा. ओय बच्चा, असं नाच.
<laughs> हो हसू आले, हसू आले तुला.
दोन हात वरती कर, हात वरती कर.
नाच दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात. चल नाच नाच. बोल, आज माझी केस जाणारच. नाच नाच. संपला संपला, खतम. वाजवायला सांग, चल त्यांना, चल वाजवायला सांग.
नाचू चल.
हे रडल बघा तुझ्याकडे गेले. ए काय आता चला, इथे इकडचा प्रोग्राम तर झालाय आपला. आता छोटीची केस वगैरे काढायला घ्यायचे आहेत. आता इथे केस वगैरे काढायला घेतल्यात दुसऱ्यांचे, आता त्यांचे झाल्यावरती आपल्या काढायचे. काय कशी रडते <laughs> तू?
ए कशी लढते, ती कशी लढत?
एरवता का? एरवता तू? हा.
तू ना लढशील, तू ना लढशील,
अशी रडशील हो, अशी रडशील हो.
लढल लढल. कशी लढशील तू? नंतर कशी लढशील मग? नंतर ना लढशील?
नाही ना, लढाचा नाही हा?
याला मारायचं, याला दम दे, ए याला दम दे, याला दम दे.
लढाचा नाही, लढवाचा. तू कसं रडत?
तो बाबू कसं लढत? तो कसं लढत? कसं लढतो तो? दाखव दाखव दाखव. अन्वी, अन्वी कॅमेरा बंद केल्यावर दाखवीन.
पहिला पहिला बघू दे. हा चल, कॅमेरा बंद केला, चल कॅमेरा बंद केला, चल कॅमेरा बंद केला.
कसं लढतो तो बच्चा? कसं लढतो तो? ए तो कसं लढतो बघ, कसं लढतो, कसं लढतो, कसं लढतो तो?
बा कसा कसा बघतो कशी का आयब्रो वरती करत. हा
याला दम दे बोल. ए याला बोल, ए मारील तुला.
हा
त्याला एक कर.
नाही नाही नाही. आता अन्वीची केस वगैरे काढायला घेतल्यात आता. चला आता रडते का बघू. मग अशी एरवत होती सगळ्यांना. रडाता नाही का? <laughs> बघतो बघ ती. <laughs>
अन्वी
हाय, रडत आलाय, रडली. हा
आणि
अन्वी
बाबू गाणे लाव. बिल्लेट नवीन ना.
का का बोलतो का बोलतो? बिल्लेट रडला ब्लेड.
ब्लेड नवीन मग.
काय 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 रडता नाही,
ए बच्चा, ना जे ना जे.
बिचारी रडते.
ए बच्चा,
इकडे बघ,
ए बाबा, ए बाबा, ए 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 बा, गाणी लाव, गाणी लाव, ए गाणी लाव, गाणी लाव.
रडले रडले,
होती ना त्यांना.
स्टॉप झाली, वापस रडे,
ए कशी लाडू होती रे बाई?
ए छोटीला आस, छोटीला आस कसे असत? छोटीला आस.
रडा चालू झाला तिथं आता. चलो चलो चलो,
आता बाबू कसं लाडत होता तो?
नाही नाही चल, नाही चल.
अन्वी, अन्वी.
अन्वी चला चला चला, छोटीच्या हवेत
बघ, छोटीच्या हवे नावाली
चल, झाली झाली झाली, चल
जा आला बेटा. ए अन्वी,
कोणी माझ्या पोरला कोणी मारत? ए ए अन्वी, ए काकाला तो काकाला.
चल झाली, चल केसा कापून. नाही नाही
ए झाला हे काय?
कपडा काढू का? पहिले कपडा काढ.
झाला झाला, चल. चंदन वगैरे लावते टप्पूला. काय आता कशी दुसऱ्याला चिडवत होती ना? हा
शेंबरी. ए याला आस, याला आस,
त्यांची काकू, त्यांची
हास आता कशी कशी ते बघ ते बघ,
याला आस.
आता नाही ऐकायचं.
लाव छोटे, इथं पण लाव जरा, इथं पण लाव,
थांब दे, थांब.
अभिषा,
इथं लाव, इथं.
हो हो, लवकर लवकर थांब ना.
हो ना, अजून
हो लास्ट पेले वेली आहे इथं पण करून ठेवलं.
करून ठेवले ना मग बस घे.
लाव जरा जड जड, थंड थंड वाटेल.
ना बाबा अजिबात.
येत ना.
नाही आता नाही येणार. काय आता सर्व काय झालेलं आहे, आता आपण चाललोय खाली. ए किरण दीदी चल, आली ती का? चला आता आपण खाली वगैरे जाऊ आणि खाली जेवणाचा प्रोग्राम वगैरे आहे. आता जेवण वगैरे बनवतात मामा वगैरे सर्व, आणि आता यावेळी सर्वजण येतील. ताईसा आता गेली कधीच खाली, आता त्यांची वाट बघतोय आपण. एकदम डायरेक्ट खाली जाऊया. चला या. व्ह्यू बघा इकडनं काय डेंजर येतोय. पूर्ण मुंब्रा दिसते या साईडला, पूर्ण मुंब्रा आहे. मुंब्राचा ब्रिज आहे हा आणि पूर्ण मुंब्रा आहे.
गाईज आता इथे सर्व काय जेवण वगैरे बनवायची तयारी वगैरे चालू आहे आणि या साईडला मटणाची तयारी चालू आहे. कांदा वगैरे तर मारून तर झालंय सर्व काय. त्या साईडला मटण वगैरे आहे, कापून वगैरे आणलंय बकऱ्याचा. आता इथे सर्वजण उभे आहेत. इथे विशाल दादा करतोय मस्त एकदम आगरी पद्धतीचा बनवाल ना, एक नंबर बनवाल. बघू आज दादाची हाताची टेस्ट. तर एकीकडे हे होतोय, या साईडला कलेजी आहेत बकऱ्याच्या आणि इथे सर्व काही चालू आहे जेवणाचा कार्यक्रम. आणि इथे सर्वजण म्हणजे बाहेर ना आलेत, तर सगळ्या बी आता पूर्ण जेवणाची तयारी वगैरे करायला घेतलं. पूर्ण चिकन सर्व मटण वगैरे सग सगळीकडून वासच येतोय. आता यश सुद्धा येतोय, आलाय जरा खालीच येतो, गाडीवरती वगैरे आणेल तो. आणि चला या इकडे मस्त की फ्रुट्स वगैरे खातोय. भूक लागले खूप डेंजरवाली आणि फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे. थोडा जरा ब्रेक घेतो मी, थोडंसं थोडा वेळ फोन चार्जिंगला लावतो, मग तुम्हाला भेटतो. चला या. आता इथे आपल्याला हेल वगैरे आणलेत दादा हवी आणि आता इथे सर्वजण आता आलेत, बघू शकता पब्लिक आता वाढतच चालले पूर्ण. आणि या साईडला मटण वगैरे चालू आहे आणि एका एका साईडला भाजी वगैरे. आता ध्रुवाने मस्त आपल्याला चकल्या वगैरे आणल्यात शेजवान, त्याला खाऊन वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो. काही इथे बघू शकता ताई सावी वगैरे आणि त्यांची पोरं वगैरे तिथे सगळ्यांना बसल्यात, जेवणाची वाट बघतायत, खूप भूक लागली त्यांना. आणि इथे आता ताटत पडला डायरेक्ट, बाबा पण आल्यात आणि त्या साईडला प्रोग्राम चालू आहे. बघा कोणता प्रोग्राम बघा ते बघ. हा बोल, तुला पण जायचं का पियाला? का तू ना पित? ए ने रे याला पण पियाला. <laughs> आता आम्ही जेवायला वगैरे बसलोय सर्वजण एकत्र आणि त्या आऊ पण जेवायला बसल्या. आता एवढी पब्लिक आले फुल. आम्ही मगाचपासून गाडीत बसलेलो, आता सगळ्यांना जेवायला बसल्यात. आता इथे मस्त की आपल्याला मटण आणि भाकरी आहे. चला जेवण वगैरे घेतो आणि तुम्हाला हा अजून बाकी आहे. चला आता पहिला जेवतो वगैरे, मग तुम्हाला भेटतो जेवल्यावर डायरेक्ट. ते याच्यासाठी आता आम्ही चाललो सगळी. टाटा बाय बाय, मिलेंगे आप कब.
या शिल्ला शिल्ला या आम्ही शिल्ला खरवली.
हा शिल्लत आहो आता मग त्याच त्या आता इथं आता जेवायला बसल्या आणि आता आम्ही चाललो. चला टाटा, कला बोल. चला आता गाडी वगैरे काढून निघतो आपण. काय आता आलो आपण गणेश नगर पर्यंत आणि आता उसाचा रस प्यायला थांबलोय आम्ही. आता इथे उसाचा रस वगैरे होतोय. इथे उन्हान गाडी तापले, गाडी तर पूर्ण तापणार आता सीट बीट आणि आमची पण तापल.
नाही हर्षू? आता चला, आता वाजले सव्वा तीन, सा सॉरी साडेतीन. आणि आता आपण घरी वगैरे जाऊन आंघोळ वगैरे करू, कारण की संध्याकाळी आपली बैठक सुद्धा आहे. तर बघू आता कसं काय. आपली बैठक साडेसात पावणे आठची असते, तर लवकर जाऊ आपण आज. मग हर्षू आणि मी दोघंच जातो बैठकीला. आजचा बघू कसं काय ब्लॉग होतो. मे बी आता घरी गेल्यावरती मी ब्लॉग एंड करेन आणि एडिट करेन, कारण की तुम्हाला उद्या लगेच बघायला भेटेल. आणि चला या आता मस्त की उसाचा रस वगैरे पिल्यावरती भेटतो, कारण की खूप थकलोय, म्हणजे उन्हा उन्हा ना असं डोका हे झालं पूर्ण. आता चला उसाचा रस रेडी वगैरे होतोय, मग तेव्हा भेटतो. तुमचा उसाचा रस वगैरे आलाय. मसाला घे ना, मसाला नको. चला आता आम्ही पिऊन वगैरे घेतो मस्त मसाला मसाला टाकून एकदम भारी ज्यूस. हा भारी वाटतं एकदम. चला पिऊन वगैरे भेटतो तुम्हाला. काही आता घरी वगैरे पोचलेलो आहोत आणि मस्त आहे की आजचा प्रोग्राम वगैरे सुद्धा एकदम भारी झालेला आहे. आणि कसा वाटला आपला ब्लॉग आजचा तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की नोटिफिकेशन येत राहतील आणि नवीन नवीन ब्लॉग्स टाकेल तसं तुम्हाला बघायला भेटेल रेग्युलर. आणि आता चला मस्त आहे की आपण एंड करूया या ब्लॉगचा. कसा वाटला चला, आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आता ते tata, bye bye, good afternoon.